आता जाता जाता की येत्या काळात जनकल्याणाच्या क्षेत्रात काय नवी लक्ष तुम्हाला दिसत आहेत आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दृष्टिकोनातून आपण कोणत्या दिशेनं जातो, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की क्लायमेट चेंजचे जे परिणाम आहेत ते भारतावरचे जे परिणाम आहेत ते कमी करणं किंवा त्याचा त्रासदी त्याची कमी करणं, सामाजिक सलोखा आणि बंधुत्व याच्यातले अडथळे काढून टाकणं हा एक फार महत्त्वाचा विषय. नाहीतर एका बाजूला विकासाची भाषा बोलली जाते आणि दुसऱ्या बाजूला ह्या सगळ्या भारतातल्या फॉल्ट लाईन्स, भेदरेषांना मोठं करणारे लोक, आंतरराष्ट्रीय एजन्सी आणि त्यांचे भारतीय उपांग यांचा उपद्रव चालूच असतो. तर तो उपद्रव कमी करणं याच्यावरचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. घटनात्मक राज्यव्यवस्था जी आहे तीच सगळ्या प्रश्नांना उत्तर शोधण्यासाठी सक्षम आहे. त्याच्यासाठी इतर मार्गाची गरज नाही, हातात शस्त्र वगैरे घेण्याची असल्या प्रकारची गरज नाही. म्हणून एक प्रगतिशील आणि समरस समाज दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हा जगाला मार्गदर्शक समाज हा ठरेल. आणि मला असं वाटतं की काही छोटी मोठी उदाहरणं आहेत, जसं आरोग्यावरचा सकल उत्पादनाचा जो खर्च आहे तो वाढला पाहिजे, महिलांच्या जीवनामध्ये जी सुसह्यता येते त्याचाही अजून अधिक परिणामकारक विषय त्याच्यामध्ये आले पाहिजेत. असे काही विषय अजून आता भविष्यामध्ये दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
तुम्ही आता ज्या सदिच्छा मांडल्या त्या प्रत्येक भारतीयाच्या आहेत आणि त्या खऱ्या व्हाव्यात या अपेक्षेसह कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात याबद्दल आभार. याबरोबरच आजचा भाग इथे संपला. गाथा नवभारताची अकरा वर्ष परिवर्तनाची हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम.